आता फक्कड मसालेदार चहा बनवूया. त्यासाठी इथे मी एक छोटा आल्याचा तुकडा घेतलाय, एक छोटा दालचिनीचा तुकडा, एक लवंग आणि दोन हिरवी वेलची हे खलबत्त्यात कुटून घेऊ. आता मी तीन कप चहा बनवते. त्यासाठी मी एका भांड्यात दोन कप पाणी घेतलंय. ज्या कपने चहा घेतो त्या कपने तुम्ही पाणी मोजून घ्या. तर तीन कप चहासाठी दोन कप पाणी घेतलं आहे. पाण्याला छान उकळी आली की यात खलबत्त्यात ठेचलेला मसाला आणि गवती चहा टाकायचा. ज्या वेळेस chahacha masala नसेल तेव्हा असा झटपट मसाला तुम्ही बनवू शकता. मग यात दोन चमचे चहा पावडर आणि चार चमचे साखर घालायची. साखरेचे प्रमाण आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता गॅस मध्यम करायचा आणि दोन तीन मिनिटं चहा चांगला उकळून घ्यायचा आहे. तर पहा, दोन तीन मिनिटांनंतर चहा चांगला उकळलाय, त्यातील अर्धा कप पाणी कमी झालंय. यात घालायचंय गरम दूध. तर ज्या कपने पाणी घेतलं त्याच कपने दीड कप गरम दूध घालायचं. चहाला दूध नेहमी गरमच घालायचं. आता कमी गॅसवर एक मिनिट चहा चांगला उकळून घ्यायचा आहे. साधारण एक मिनिट चहा मस्त उकळलाय. चमच्याने चहा चांगला हलवून घ्या. एकदा अशा प्रकारे चहा करून बघा, खूप मस्त लागतो. तर बघा, मस्त कडक फक्कड मसालेदार चहा तयार झालाय.